नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. हवामान खात्याने दिलेला इशारा खरा ठरवत पालघर जिल्ह्यात शनिवारी रात्रीपासून विजांचा आवाजासह वादळी वारे आणि संतप्त पावसाला सुरुवात झाली. रात्री 9 वाजल्यापासून सुरू झालेला पाऊस रविवारीही अखंडपणे कोसळत राहिला. परिणामी जिल्ह्यातील नदी, नाले, ओहळ तुडुंब भरून वाहू लागले असून संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले आहेत. या अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका भात शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना बसत आहे. नुकतीच कणसे असलेली परिपक्वतेच्या टप्प्यात असलेली हळवी भात शेती पावसाच्या पाण्यामुळे आडवी झाली आहेत. काही भागातील निमगरवी व गरवी भात शेती ही जलमय झाली असून सध्या पिकांचे नुकसान झाले आहे. परिणामी यंदा भात उत्पादनात लक्षणीय घट होण्याची शक्यता आहे. 4 महिन्यांपासून केलेली मशागत, पेरणी, बांध बंदिस्त, खते आणि औषधांवरील खर्च आणि मजुरीचे पैसे अक्षरशः पाण्यात गेले असल्याची व्यथा शेतकरी व्यक्त करत आहेत. हातात आलेला घास चिखलात गेला, आता पुढे काय, असं उद्विग्न मनाने शेतकऱ्यांनी सांगितलं. या पावसामुळे केवळ शेतीचेच नव्हे तर दैनंदिन मजुरीवर उदरनिर्वाह करणाऱ्या मजुरीचे हाल झाले आहेत. शेतमाल व भाजीपाला बाजारात नेणारे शेतकरी, रानभाज्या विक्रेते तसेच स्थानिक कारखान्यांमध्ये काम करणाऱ्या कामगारांचेही रोजचे उत्पन्न बुडाले आहे. बाजारपेठा ओस पडल्या असून वाहतूक व्यवस्थाही ठप्प आहे. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील अनेक भागात संपर्क तुटले आहेत. काही ठिकाणी पूल वाहून गेले असून शाळा आणि सार्वजनिक सुविधा केंद्रेही बाधित झाली आहेत. ग्रामस्थ व शेतकरी वर्गातून प्रशासनाकडे नुकसान भरपाईसह तातडीच्या मदतीची मागणी केली जात आहे. अद्याप ठोस मदत न पोहोचल्याने नाराजी वाढली आहे. या आपत्तीतून सावरण्यासाठी प्रशासनाने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणे आवश्यक आहे. तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींनी प्रत्यक्ष पाहणी करून राज्य शासनाच्या मदतीसाठी पाठपुरावा करावा अशी मागणीही नागरिकांनी केली आहे. News police reporter Apu Bukle, Palghar. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.